Lokjagar India.
यही आने वाला कल है, यही मेरे देश का कल है.
एक नया इतिहास लिखेंगे.
पूछ, जम्मू काश्मीरमधलं एक छोटंसं गाव. इथे हिंदू, मुस्लिम, शीख सगळे एकत्र राहतात. मुलं शाळेत जातात, शेतकरी शेतात काम करतात आणि सीमेवर आपले जवान रात्रंदिवस डोळे उघडे ठेवून देशाचं रक्षण करतात. पण एका रात्रीत सगळं बदललं. नमस्कार, मी लोकजागर इंडियाच्या या यूट्यूब मंचावर तुमचं स्वागत करते. मी संयुक्ता देशमुख, थेट दिल्लीवरून. पाकिस्तानच्या गोळीबारानं पूछ पेटलं. त्या रात्री मोहम्मद झेन खान वय दहा, झोया खान वय बारा, मरियम खातून वय सात, विहान भार्गव वय तेरा, अयान वय चौदा आणि अरुबा वय बारा यांच्यासारख्या निष्पाप मुलं आपल्यातून निघून गेली. त्यांच्या कुटुंबाचं आयुष्य उद्ध्वस्त झालं. पण तुम्हाला हे माहीतही आहे का, या मुलांचं बलिदान न्यूज चॅनलच्या हेडलाईन्समध्ये दिसलं नाही. त्याऐवजी मीडियाने खोट्या बातम्यांचा खेळ सुरू केला. पूछ पेटत असताना काही न्यूज चॅनल्स आणि सोशल मीडिया अकाउंट्सनी सत्य दडवून खोट्या बातम्या पसरवल्या. तर आता ऐका काय काय झालं ते. गाझा बॉम्बस्फोट दोन हजार तेवीस याचं फुटेज घेऊन काही चॅनल्सनी दावा केला की भारताने पाकिस्तानातल्या सियालकोटला उद्ध्वस्त केलं. सत्य, हे फुटेज गाझाचं होतं, भारताशी याचा काहीही संबंध नव्हता. फिलाडेल्फिया विमान अपघात एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस अमेरिकेत झालेला हा अपघात आहे. I N S Vikrant Karachi बंदर यांनी उद्ध्वस्त केलं म्हणून हा दाखवला गेला. किती निर्लज्जपणा. बलुचिस्तान ऑइल टँकर ब्लास्ट अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस हा अपघात होता, पण मीडियाने याला भारताचा ड्रोन हल्ला म्हणून व्हायरल केलं. आणि विशेष म्हणजे काही पत्रकारांनी तर हद्दपार केली. एका फेक भारतीय सेना फेसबुक अकाउंटचे स्क्रीनशॉट व्हायरल करून लोकांना उल्लू बनवलं. यात आघाडीवर होता एक तथाकथित पत्रकार जो खोट्या बातम्या पसरवण्यात माहीर आहे. पण याचा सर्वात मोठा परिणाम काय झाला? पूंछमधील एका सभ्य शिक्षकावर झालेला अन्याय. कारी मोहम्मद इक्बाल पूंछमधील जामिया झिया उल उलम या शिक्षण संस्थेचे ते शिक्षक. ते मुलांना विज्ञान आणि गणित शिकवायचे. दोन मे दोन हजार पंचवीस रोजी त्यांनी सर्व धर्माच्या लोकांना एकत्र आणलं. हिंदू, शीख, मुस्लिम सगळ्यांनी शांततेचा संदेश दिला. सनातन धर्मसभेचे खेत्रपाल शर्मा देखील तिथे उपस्थित होते. पण नियतीला काही वेगळंच मंजूर होतं.
पाकिस्तानच्या गोळीबारात कारी साहेबांचा मृत्यू झाला, पण त्यानंतर काय झालं? I B N Zee news सारख्या चॅनल्सनी त्यांना दहशतवादी ठरवलं, त्यांना भारतीय सैनिकांनी मारलं असा खोटा प्रचार सुरू झाला. त्यांच्या कुटुंबावर काय बितली असेल? एका सभ्य शिक्षकाला दहशतवादी ठरवणं ही मीडियाची क्रूरता नाही तर अजून काय आहे? पूंछमधील लोक आता दोन लढाया लढतात आहे. एक तर स्वतःला वाचवण्यासाठी आणि दुसरी म्हणजे आपल्या शिक्षकाच्या सन्मानासाठी. पण आता प्रश्न असा आहे, आपण काय करू शकतो? खोट्या बातम्यांचा हा खेळ थांबवायचा असेल तर सत्याचा लढा लढायलाच हवा. मकसद खान पूंछचा एक तरुण फोटोग्राफर असं सांगतो की जर भारत पाकिस्तान युद्ध ठरलंच होतं तर आमच्या गावाला सुरक्षित का हलवलं नाही? त्याचा प्रश्न आपल्या सगळ्यांनाच आहे. आपले जवान सीमेवर लढतात आहे, त्यांच्या बलिदानाचा आपल्याला अभिमान आहे, पण खोट्या बातम्या त्यांच्या सन्मानाचा अपमान करतात. मग सत्य कसं शोधायचं पहा. सरकारचे स्रोत घ्या. Press information bureau P I B, भारतीय लष्कराची अधिकृत सोशल मीडिया हँडल्स तपासा, फॅक्ट चेकिंग करा, P I B fact check सारख्या सुविधा वापरा. सोशल मीडियावर सावध राहा. प्रत्येक व्हायरल व्हिडिओ हा खरा नसतो आणि सर्वात महत्त्वाचं, आपल्या लष्कराला त्यांचं काम करू द्या. फोटोशूट करणाऱ्या नेत्यांचे ढोल वाजवणं बंद करा. आपले हिरो त्या सीमेवर लढणारे बहुजनांचे पोरं आहेत. पूंछमधील त्या मुलांचं बलिदान आपण विसरू शकत नाही. मोहम्मद झैन, झोया, मरियम, विहान, आयान, आरुबा ही आपली मुलं होती. त्यांच्यासाठी, आपल्या लष्करासाठी आणि आपल्या देशासाठी आपण सत्याचा आवाज बनूया. खोट्या बातम्या शेअर करणं थांबवा. न्यूज चॅनल्सच्या थोटांडावर विश्वास ठेवू नका. सत्य शोधा आणि ते पसरवा, कारण प्रत्येक भारतीय जीवन मोलाचं आहे. डास आणि माणूस यात फरक नाही का? प्रत्येक माणूस हा देशाची संपत्ती आहे. आपण एकत्र आलो तर खोट्या बातम्यांचा हा खेळ थांबवू शकतो. पूंछच्या मुलांना खरा न्याय मिळवून देऊया. जय हिंद. आजच्यासाठी एवढेच. तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आने वाला कल है, यही मेरे देश का कल है.
एक नया इतिहास लिखेंगे.